घटना सप्टेंबर दोन हजार बावीस मधली आहे. पोर्तुगालमध्ये एका भारतीय गर्भवती महिलेचा प्रसूती दरम्यान वेळेत उपचार न मिळाल्यामुळं मृत्यू होतो आणि त्याच्यानंतर पोर्तुगालच्या आरोग्यमंत्री आपल्या पदाचा राजीनामा देतात. लक्षात घ्या, ती महिला पोर्तुगालची नागरिक नव्हती, पर्यटक होती, पण तरी देखील या घटनेची इतकी मोठी दखल तिथला मीडिया घेतो, राजकीय वर्तुळामध्ये इतका गदारोळ होतो, ज्याची झळ थेट आरोग्यमंत्र्यांपर्यंत पोहोचते आणि त्या आपल्या पदाचा राजीनामा देतात. याला म्हणतात नैतिक जबाबदारी. पण अशी काही कन्सेप्ट आपल्या भारतामध्ये अस्तित्वात नाही. नैतिक सोडा, कायदेशीर जबाबदारी सुद्धा इथं फिक्स होत नाहीये. कारण मध्य प्रदेशमध्ये लहान मुलांना, आणि ही सगळी लहान मुलं अवघ्या एक ते सहा वर्षांची आहेत, एकवीस बालकांचा मृत्यू झालेला आहे कफ सिरपमुळं, आणि तरी देखील ना आरोग्यमंत्र्यांचा राजीनामा झालेला आहे ना मुख्यमंत्री याच्याबद्दल काही बोलतायत. आत्तापर्यंत आरोग्यमंत्र्याचा राजीनामा व्हायला पाहिजे होता. जे जे लोक या सगळ्या संदर्भात जबाबदार आहेत त्यांचं मास फायरिंग व्हायला पाहिजे होतं, सी बी I inquiry व्हायला पाहिजे होती, कंपन्यांना टाळं लागायला पाहिजे होतं, पण यातलं काहीही झालेलं नाहीये. नॅशनल मीडियावरती तुम्हाला कुठे डिबेट दिसणार नाही, ना आरोग्यमंत्र्यांच्या या सगळ्या कारभाराबद्दल प्रश्न विचारताना तुम्हाला कोणी दिसेल. आणि याच्या पुढं असंवेदनशीलता, यांचा निरढावलेपणा इतका आहे की काल मध्य प्रदेशमध्ये काही पत्रकार मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारत होते की इतक्या बालकांचा मृत्यू झालेला आहे, तर त्याच्यावरती मुख्यमंत्री भाजपचे मोहन यादव आहेत, ते काय म्हणतायत बघा. ते असं म्हणतात, कल की बात मत करो, आज की बात करो. म्हणजे एकवीस बालकांचा मृत्यू होणं आपल्या राज्यामध्ये ही त्यांना कालची गोष्ट वाच-, वाटतीये, विसरून जाण्यासारखी गोष्ट वाटतीये. आता पुढचं बोला असं म्हणण्यापर्यंत या लोकांची मजल गेलेली आहे. काय नेमके म्हणाले तुम्ही ऐका.
अरे भाई ये हो गया ना भी, कल की बात आप आज मत लाओ उसको, आज की बात करो ना यार. यहाँ पर मेरी बात तो सुनो भाई, तुम तो समझदार हो. मैंने कल आज वहां जाकर के जितनी प्रकार से हो सकता वो सब करा है.
म्हणजे मुख्यमंत्र्यांना जर कुणी या सगळ्या घटनेबद्दल प्रश्न विचारले, त्यांना जास्त अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, तर उद्या कदाचित ते हे पण म्हणतील की हा सगळा माझ्या विरोधात कट केला गेलेला आहे, मला अडकवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. अजून काही पुढचे प्रश्न विचारले तर कदाचित याच्यामध्ये विदेशी शक्तींचा हात आहे असं सुद्धा स्पष्टीकरण द्यायला हे महोदय कमी करणार नाही. मध्य प्रदेशच्या आरोग्य मंत्र्याचं नाव आहे राजेंद्र शुक्ला. खरं तर हे नाव आत्तापर्यंत देशामध्ये सगळ्या टी व्ही मीडियावरती झळकायला पाहिजे होतं. वर्तमानपत्रामध्ये या माणसाला जबाबदार धरणारे प्रश्न विचारले गेले पाहिजे होते, पण कुणाला कशाचं सोयरसुतक पडलेलं नाहीये. राजेंद्र शुक्ला मध्य प्रदेशमध्ये एकवीस बालकांचा जीव गेल्यानंतर सुद्धा अजूनही आपल्या पदावरती शाबूत आहेत. आणि हे आपल्या भारतामध्ये अनेकदा घडतं. म्हणजे शंभर लोक एखादा पूल कोसळून ठार होतात, त्याच्यानंतर सुद्धा त्यांना कोणी प्रश्न विचारत नाही. विमान कोसळून एखादं शंभरपेक्षा जास्त आपले भारतीय नागरिक ठार होतात, पण त्याच्यानंतर सुद्धा देशाचे हवाई वाहतूक मंत्री जिथल्या तिथं आपल्या पदावरती ठाम असतात, नेहमीप्रमाणे काम करत राहतात. ही आपल्या देशाची अवस्था आहे. आणि मध्य प्रदेशमधला सगळ्यात भयानक प्रकार काय आहे माहिती आहे? मध्य प्रदेशमध्ये सगळ्यात पहिलं कन्फर्मेशन की या बालकांचे मृत्यू अशा कॉन्टॅमिनेटेड कफ सिरपमुळे झालेले आहेत, हे कधी लक्षात आलेलं होतं? तर ते तीन सप्टेंबरला पहिली कन्फर्म डेथ लक्षात आलेली होती. पण त्याच्यानंतर दोन आठवडे मध्य प्रदेश सरकारनं कुठलीही कारवाई त्याच्याबद्दल केली नाही, कुठलाही रेड फ्लॅग नाही, कुठल्याही पुढच्या नोटिसा किंवा काहीही सर्क्युलर वगैरे जे आहे ते काढलेलं नव्हतं, ज्याच्यामुळं ही संख्या जी आहे ती आता एकवीसपर्यंत वाढलेली आहे. मध्य प्रदेशमधल्या छिंदवाडा भागामध्ये या सगळ्या प्रकाराची सुरुवात झालेली होती. काही लहान बालकांना अचानकपणे त्रास होऊ लागला एक कफ सिरप घेतल्यानंतर. सुरुवातीला या सगळ्या बालकांच्या वेदनेचं कारण काय आहे हे कळत नव्हतं, पण मृत्यू झाल्यानंतर सगळी यंत्रणा हैराण झाली. मग पहिल्यांदा अगदी पाण्यामध्ये काही दोष आहे का, डास चावले गेलेले आहेत का, इथपासून त्या सगळ्या चौकशा केल्या गेल्या आणि नंतर लक्षात आलं की किडनी फेल झाल्यामुळं हे मृत्यू झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर जेव्हा हे लक्षात आलं की दक्षिण भारतामधल्या चेन्नईमधल्या एका फार्मास्युटिकल कंपनीच्या कफ सिरपमुळं हे झालेलं आहे, ज्या कफ सिरपमुळं कोल्ड्रिफ नावाचं <coughs> हे कफ सिरप आहे, ज्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस पॉईंट सहा टक्के डायइथिलीन ग्लायकॉल नावाचा एक विषारी इंडस्ट्रीयल सॉल्व्हंट मिसळला गेलेला होता, जो या किडनी फेल्युअरसाठी कॉमन रिझन मानला जातो. एक पॉयझनस अल्कोहोल अशा पद्धतीचं ते आहे आणि त्यामुळं या बालकांचा मृत्यू झालेला आहे. आता धक्कादायक गोष्ट याच्यातली ही आहे की डायइथिलीन ग्लायकॉल हा भारतीय कफ सिरपमध्ये याच्या आधीसुद्धा आढळला आहे आणि त्याच्यामुळं काही बालकांचे जीव गेल्याच्या घटना बाहेर घडलेल्या आहेत. म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये उझबेकिस्तानमध्ये आणि गॅम्बियामध्ये सत्तर बालकांचा जीव याच्यामुळं गेलेला होता, पण दोन वर्षानंतर सुद्धा आपल्याकडं त्याच्याबद्दल कुठलीही जागरूकता नाही, खबरदारी नाही. म्हणजे आज टाइम्स ऑफ इंडियामधली तर बातमी ही आहे की ज्या या घटना दोन वर्षापूर्वी घडलेल्या होत्या त्या कंपनीवरती आत्तापर्यंत कुठलीही क्रिमिनल केस जी आहे ती दाखल करण्यात आलेली नव्हती. मध्य प्रदेशमध्ये जेव्हा आता हा प्रकार घडलेला आहे त्याच्यानंतर आत्ता इंदोरमधल्या या रिमेंड लॅबच्या विरोधात कारवाई करायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे ही आपल्याकडची अवस्था आहे. आता ज्या कंपनीच्या कफ सिरपमुळं हा सगळा प्रकार घडलेला आहे त्याच्याबद्दलची अजून एक संतापजनक आणि धक्कादायक बातमी टाइम्स ऑफ इंडियामध्ये छापून आलेली आहे ही जी तामिळनाडूमधली कंपनी आहे की ज्यांनी हे टॉक्झिक सिरप बनवलेलं होतं, गेल्या चौदा वर्षामध्ये त्यांची कुठलीही तपासणी या कंपनीची झालेली नव्हती. जवळपास तीनशे चौसष्ट व्हायोल व्हायोलेशन जे आहेत ते आत्ता या सगळ्या कंपनीच्या तपासणीसाठी जेव्हा एक पथक गेलं त्याच्यानंतर त्यांना आढळलं. म्हणजे इतक्या वाईट पद्धतीनं बालकांची कफ सिरप तुम्ही बनवता आणि चौदा वर्ष त्याची कुठलीही तपासणी होत नाहीये. या कंपनीचं नाव आहे श्रीशांत फार्मा आणि ज्यावेळी या कंपनीच्या युनिटच्या इथं हे सगळं युनिट पोहोचलं तपासणीसाठी तेव्हा त्यांना आढळलं की किती गलिच्छ पद्धतीनं हे सगळं काम जे आहे ते या ठिकाणी चालू आहे. म्हणजे जे रॉ मटेरियल वापरलं जातं आहे, ड्रग मेकिंगची जी प्रक्रिया आहे, टेस्टिंग, पॅकिंग या सगळ्यामध्ये कुठंही नियमांचं पालन होत नाहीये. तीनशे चौसष्ट व्हायोलेशन्स ते केलेले आहेत हे आत्ता आपल्याला कळतंय, जी गोष्ट चौदा वर्षापर्यंत आपण डोळेझाक करत आलो. आता या सगळ्यामध्ये मध्य प्रदेश सरकारच्या कारवाईचा रोख पण बघा की डॉक्टर प्रवीण सोनी जो पेडियाट्रिशियन आहे त्याच्यावरती सगळा दोष टाकण्याचा प्रयत्न चालू आहे की त्यानं हे कॉन्टॅमिनेटेड कोल्ड्रिफ सिरप जे आहे, कफ सिरप, ते रिकमेंड केलेलं होतं. आणि त्याच्यातनं हेच दिसतंय की पुन्हा एकदा आपली सिस्टम जी आहे ती कशी छोट्या मासाच्या पाठीमागं लागलेली आहे आणि बडे मासे मात्र याच्यामध्ये म्हणजे निवांत मोकळे राहणार, त्यांच्यापर्यंत कोणी पोहोचणार नाही. कारण याच्यातली मोस्ट व्हिजिबल लिंक जरी एका डॉक्टरची असली तरी केवळ एका डॉक्टरला याच्या संदर्भात कसं रिस्पॉन्स रिस्पॉन्सिबल धरता येईल की जे औषध ऑथॉरिटीजनं अप्रूव्ह केलेलं आहे, जे लीगली मॅन्युफॅक्चर झालेलं आहे असं राज्य सरकार म्हणतं आहे आणि ते राज्य सरकारच्या यंत्रणेमार्फत एखाद्या दवाखान्यापर्यंत पोहोचतं आणि लायसन्स्ड फार्मास्युटिकल म्हणजे त्याचा स्टॉक असतो, असं जर एखादं औषध एखादा डॉक्टर प्रिस्क्राईब करत असेल तर हा दोष केवळ त्या डॉक्टरचा आहे असं मानून आपण यंत्रणा जी आहे ती कशी सुधारू शकणार आहे? हा डॉक्टरचा केवळ दोष आहे का? म्हणजे समजा हे मिलावट असलेलं काहीतरी औषध आहे आणि ते आमच्या कंपनीचं तुम्ही जाणून बुजून प्रिस्क्राईब करा, या बदल्यामध्ये त्याला काही आर्थिक लाभ झाला असेल तर त्याची चौकशी त्या डॉक्टरची नक्कीच व्हायला पाहिजे. पण इतक्या गंभीर घटनेमध्ये डॉक्टर प्रवीण सोनी हाच जणू या सगळ्याचा सूत्रधार आहे आणि त्याच्यामुळंच या बालकांचा मृत्यू झाला. केवळ त्याच्यामुळं नाही तर हे जे मी तुम्हाला सगळं सांगितलं की परवानग्या देणाऱ्या आपल्या ज्या संस्था आहेत, C D S C O G आहे की ज्यांनी हे ड्रग अप्रूव्ह मुळात कसं काय केलं, या कंपनीची चौदा वर्षांपासून कुठलीही तपासणी झालेली नाहीये, ती तपासणी न करणारे अधिकारी नेमके कोण आहेत आणि त्यांना का म्हणजे की अशा कंपन्यांच्या बाबतीत काळजी घेण्याची बुद्धी का नाही सुचली, हा याच्यातला सगळ्यात गंभीर प्रश्न आहे. आणि जोपर्यंत त्यांच्यापर्यंत ही व्यवस्था पोहोचत नाही तोपर्यंत या प्रश्नाचा म्हणजे पूर्णपणे निकाल जो आहे तो लागणार नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी तर C D S C O आणि तिथल्या राज्य सरकारच्या एफ डी एची आहे की ज्यांचं हे काम आहे क्वालिटी कंट्रोल करणं, कारण डॉक्टरांचा औषधाच्या निर्मितीमध्ये, त्याच्या टेस्ट टेस्टिंगमध्ये, त्याच्या डिस्ट्रीब्युशनमध्ये कुठलाही रोल नाही आहे. तर या ज्या संस्था आहेत की ज्या सप्लाय ऑथॉरिटी आणि क्वालिटी कंट्रोलचं काम करतात, C D S C O आणि स्टेट एफ डी ए यांच्या धोरणामध्ये नेमका काय, कोणी पैसा खाल्लेला आहे, कोणी त्याच्या बदल्यात लाच घेतलेली आहे, या सगळ्यांना खरं तर दोषी धरलं पाहिजे. आणि ज्या बालकांचा या कफ सिरपमुळे मृत्यू झाला आहे ती सगळी एकतर दारिद्र्य रेषेच्या खालची सगळी बालकं आहेत आणि ह्यांची वय पण बघा, म्हणजे भानू सतरा महिने, अदनान पाच, चंचलेश सात, नित्यांश पाच वर्ष, ऋषिका पाच वर्ष, सम्राट दोन वर्ष, शिवम चार वर्ष, धानी सतरा महिने आणि शहरीश सात महिने. इतक्या लहान वयाची बालकं, त्यांचा काहीही दोष नाही आहे. केवळ या सिस्टीमनं आपल्या सगळ्या आरोग्य यंत्रणेमध्ये तयार केलेलं एक विषारी औषध आणि डायइथिलीन ग्लायकॉल हे जे विषारी घटक आहे की जे अल्कोहोल म्हणजे औषधामध्ये नसायला हवं ते फोर्टी एट पर्सेंट मिसळलं गेलं, म्हणजे पाचशे पट त्याची मात्रा जी आहे ती या औषधामध्ये जास्त आढळली, ज्याच्यामुळं किडनी फेल्युअर झाल्याचं सांगितलं जातं आहे. आता खरं तर या सगळ्या संदर्भात पोस्टमार्टम व्यवस्थित होऊन या संपूर्ण प्रक्रियेमध्ये त्यांचा कशा दोष आहे हे नीट सिद्ध व्हायला पाहिजे, त्याच्या संदर्भात सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत, पण ते सुद्धा काम मध्य प्रदेश सरकार नीटपणे करत नाहीये. आणि आपल्याकडं या सगळ्याची अजिबात चर्चा ना नॅशनल माध्यमांमध्ये कुठं चालू आहे ना याच्याबद्दल कोणी बोलतंय. आपल्याकडं पंतप्रधान नवी मुंबईमध्ये काल येऊन गेले आणि सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर काँग्रेसनं कसं विदेशी शक्तींच्या समोर झुकून त्याला प्रत्युत्तर दिलं नाहीये याच्यामध्ये दंग आहे. पंतप्रधान मोदींचं या घटनेवरती अद्याप एकही ट्विट दिसत नाहीये आणि मुळात प्रश्न विचारणं आपण विसरून गेलेलो आहे, आपण जबाबदार धरत नाहीये, म्हणून ही स्थिती जी आहे ती आपल्यावरती ओढवते. म्हणजे मध्य प्रदेशमधले ते मुख्यमंत्री ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा काझीरंगा नॅशनल पार्कमध्ये तिकडे फि फिरायला गेलेले होते. दोन सप्टेंबरला पहिल्यांदा कन्फर्म डेथ झाली, कफ सिरपमुळे एका लहान बालकाचा मृत्यू होतोय, पण त्याच्यानंतर सुद्धा दोन आठवडे मध्य प्रदेश सरकार झोपलेलं असतं, कुठली त्याच्या पुढची काळजी घेतली जात नाही आणि त्याच्यानंतर हा आकडा एकवीस वरती पोहोचलेला आहे. त्यामुळे विचार करा, पोर्तुगालमध्ये केवळ एका पर्यटक महिलेच्या मृत्यूनं आरोग्यमंत्र्यांचा राजीनामा होतो आणि इथं एकवीस बालकांचा मृत्यू झालेला आहे. लहान लहान जीव जे आहेत सात महिन्याचे, सतरा महिन्याचे, हे त्यांचा जीव गमावून बसलेले आहेत. पण आपल्या व्यवस्थेला कसली जाग नाही आहे ना लोकांना याचं काही पडलेलं आहे. म्हणजे लोकसुद्धा या सगळ्याबद्दल जबाबदारी फिक्स करणं, कुणाला तरी प्रश्न विचारणं हे विसरून गेलेले आहेत. म्हणून कदाचित राज्यकर्त्यांची सुद्धा इतकी मजल वाढलेली आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? या कफ सिरपबद्दल जो निष्काळजीपणा झालेला आहे तो किती पातळीवरती झालेला आहे? आरोग्यमंत्र्यांचा राजीनामा व्हायला पाहिजे की नाही? आणि मुळात कफ सिरप देणं हे अनेक पेडियाट्रिशियन जे आहेत ते रिकमेंड करत नाहीत, पण कधीकधी वेगवेगळ्या कारणामुळं पालकांची पण त्याच्यामध्ये चुकी असते, कधी डॉक्टरांचं प्रिस्क्रिप्शन चुकी असतं, कधी पालक घाबरून दुसऱ्या डॉक्टरकडे जातात तातडीचं औषध मिळावं म्हणून. या सगळ्यामुळं ही परिस्थिती जी आहे ती ओढवल्याचं जाणकार सांगतायत. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं कमेंट्समध्ये आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.